Maharashtra TV आपल्या हक्काचा मीडिया.
हां हां, घ्या घ्या घ्या. हां. हं. त्याकडे साहेब एक मिनिट. तर इकडे बघा चेहरा समोर जरा.
शबरी शहरी योजना जी आहे नुकतीच मागे गेल्या वर्षी मंजूर झालेली आहे. त्याच्यामध्ये धाराशिव शहरातील पारधी समाजातील जवळजवळ चव्वेचाळीस बांधवांना घरकुलं मंजूर झाली होती. त्यापैकी श्री काळे म्हणून जे आहेत त्यांचं एका घरकुलाचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित अजून जवळजवळ एकूण संपूर्ण जे लाभार्थी मिळून जवळ साडेतीनशे लोकांचा अप्रुव्हल साठी शासन स्तरावर आम्ही फाईल पाठवलेली आहे. तर जे लाभार्थींचं घर मंजूर झालं आणि त्यांचं काम सुरू आहे ते सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो आणि वेळेत हे काम पूर्ण करून घेऊन आपला जो लाभ आहे त्याचबरोबर ह्याचं जे संपूर्ण जे जे काम आहे त्याचा पाठपुरावा पण करावा आणि वेळेत काम पूर्ण करून आपल्या संप आपल्या आदिवासी विभागालाही सहकार्य करावं. ह्या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा करण्यासाठी असलेले सर्व इथले जे कार्यकर्ते असतील, प्रकल्प कार्यालय असेल, यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो. आणि त्यांच्यासाठी ज्या ज्या काही सगळ्यात महत्त्वाचं घराबरोबरच उत्पन्नाच्या ज्या काही योजना असतील आणि त्यांचं उत्पन्न वाढण्यासाठी जे काही मदत होईल अशा योजनासुद्धा प्रकल्प कार्यालयांना राबवाव्यात अशा सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत. धन्यवाद. या ठिकाणी आलेले सर्व नागरिक, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्वात महत्त्वाचं नाव श्री सुरेश चंदू काळे ज्यांचं आज घरकुल आपण उद्घाटन केलं त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर इतरही जे ते पस्तीस आहेत ना, पस्तीस का एकोणचाळीस आहेत, चव्वेचाळीस लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि म्हणजे मला वाटतं कारण पारधी समाजाचा जी सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे विशेषतः आपल्या भागामध्ये की बहुसंख्य समाज आहे तो गायरांवर वसलेला आहे आणि दोन हजार अकरा साली एक दोन हजार अकराच्या पूर्वी आपण बऱ्यापैकी ते जमिनी नियमानुकूल करायचो, त्यांना मालकी द्यायचो, परंतु दोन हजार अकरा साली आपल्याकडे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आलं आणि कुठल्याही वैयक्तिक लाभार्थ्याला मग आपली शासकीय जमीन देता येणं बंद झालं. त्याच्यामुळं बऱ्याचशा आता मला वाटतं आम्ही मी स्वतः एक आठ दहा ठिकाणी व्हिजिट केली होती, ते संपूर्ण समाज शेती पण करतोय तसाच ते बहुसंख्य जमिनी गायरान आहे. तर आता हे जे आपले उर्वरित कर्मचारी आहेत त्यांचा मला वाटतं काय तुम्हाला जर मंत्रालय स्तरावर मला वाटतं इलेक्शनला अजून एक महिना दीड महिना आहे, परंतु पंधरा वीस दिवसात आवश्यक हालचाल न झाल्यास मला कळवा, आपण वरती विनंती करूया. म्हणजे उर्वरित जे लाभार्थी आहेत त्यांचे सर्व तीनशे साडेतीनशे लाभार्थी आपल्याला मंजूर होतील याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. त्याचबरोबर दुसरा एक विषय मी बोललेलो आहे की आपले जे ग्रामीण भागातले लाभार्थी आहेत तर आपल्या मार्फत त्यांना बी संदेश जाऊ द्या की आता काय केलंय की ज्यांच्याकडे जागा नाहीये, विशेषतः समजा गायरांवर आहेत, परंतु मग म्हणजे गोसंत तुमचा समाज एकत्रच आहे, तर प्रत्येक लाभार्थ्याच्या पाठीमागं जागा खरेदी करण्यासाठी आता जी रक्कम होती पंडित दीनदयाळ योजना म्हणून होती, तर त्याच्यामध्ये एक लाख रुपये केलेली आहे. म्हणजे गावामध्ये कुठलाही शेतकरी कुठलाही जमीनधारक साधारणतः एक एका एकरमध्ये तीस घरं बसतात, तर एकरी तीस लाखापर्यंतचा दर घेण्यास कोणी तयार असेल, म्हणजे ॲव्हरेज मी बघितलं आपल्याकडं साधारणतः दहा पंधरा लाखाचा एकरी दर आहे. तो कुठलाही गावातला शेतकरी फक्त रस्ता लागून असलेले शेत असेल आणि तो जर एकरी तीस लाखापर्यंत जरी मागत असाल तरी आपण ते खरेदी करू शकतो. त्याच्यामध्ये फक्त काय करायचं की शबरीची मंजुरी देऊन ठेवायची अधीन राहून, ती दिली की इमिजिएटली आता सीओ साहेबांना खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात सांगितलेलं आहे, तर ती ती दिल्यानंतर मग त्यांची जी प्रक्रिया होते, खरेदीची प्रक्रिया ऑनलाईन आहे सगळी ती होते. तर फक्त ज्या गावा म्हणजे बरेचसे ठिकाणी तुमचं तर गाय गायरांवरच आहे, आता तो प्रॉब्लेम काय अजून सॉल्व्ह व्हायला नाही. आता काल परवा आपले तुमचे आले होते, आपले कोण आले होते आपले रिव्ह्यू कोणाचा झाला होता आपल्या ठाण्याचे ते पंडित साहेब आले होते.
आपल्या
हा, पंडित साहेबांना आज सकाळीच मला आठवण आली, तिथं मी पंडित साहेबांना तो शासन निर्णय पण पाठवला की जो रमाईमध्ये काय केलं की गायरांवर जर अतिक्रमण असेल तर आठ जर मिळत असेल तर तो घरकुल मंजूर करता येतं. ठीक आहे, पण त्याला वेळ आहे, परंतु आपण त्याचा अल्टरनेट मार्ग काढूया की जेवढे आपले पारधी पिढी आहेत बाहेर आपल्या, तर त्याच्यामध्ये त्या गावातला किंवा जवळच्या गावातला त्यांना जिथं जायचंय तिथं त्या ठिकाणी त्यांनी जर एक एकरभर जागा घेतली किंवा जास्त पण जागा घेऊ शकतो, जर ते कमी डिपेंडिंग ऑन त्या आपल्याला नेगोशिएशन कसं होतंय, तर म्हणजे एकरी तीस लाखापर्यंतच्या दराने जमीन खरेदी करता येते आपल्याला घर बांधण्यासाठी. ठीक आहे, ग्रामीण भागामधलं सांगतोय.
शेळका धानोऱ्याचं फायनल होत आहे आता.
हा हा तेच म्हणतो ना मी, तसं मला वाटतं की मग जास्तीत जास्त लाभार्थी आपल्याला त्यात कव्हर करता येतील.
आपण आपण विजिट दिली.
फक्त ग्रामीणचा थोडा विषय की रक्कम थोडी कमी असते, ते तुमच्यासारखं एवढं असं त्याला स्लॅबचं घर बांधता येणार नाही, तर पत्र्याचं बांधेल पण बांधेल. ठीक आहे, तर मला वाटतं ते सुद्धा मेसेज आपल्या मार्फत खाली ग्रामीण भागातले जे आपले पारधी समाजाचे नागरिक आहेत त्यांना जाऊ द्या की तुम्ही जरी आहे त्या ठिकाणी होत नसेल तर जवळ जिथं उपलब्ध जमीन असेल ते पूर्ण मग तिथं आपण लेआउट करून आपल्या जिल्हा परिषद मार्फत ही पूर्ण प्रक्रिया आपल्याला पूर्ण करता येईल. परंतु हे झालं, घराचं झालं, तुमचं लाईटचं झालं, ह्या तात्पुरत्या गोष्टी मी वारंवार सांगत आलोय की आपले जे मुलं आहेत त्यांना शिकवा, कारण पारधी समाजाकडे इथं कुठलंही जमीन उपलब्ध नाहीये. आता इथं कसं दारूचं विरोध चालतं का इथं? इथं दारूचं वगैरे चालतं का काम?
चालत होतं.
काय काम काय करतात इथले लोक?
रेल्वे स्टेशन सर,
आता पुलावर
हा, किती लोक आहेत त्याच्यात?
रॅकवर असतं रेल्वे स्टेशन. अडीचशे लोक आहेत. आज रेशन दोन वर्ष झाले सर बंद आहे आता रेशन लातूरला इथले.
आणि हा माहिती माहिती ते झाले, ते ते वरून झालेले, मला वाटतं होईल दोन चार महिन्यात होईल ते.
हा
ते तर ते तुमच्यावर अशा त्या ट्रकवाल्यांचं बी आलं होतं माझ्याकडं.
हा, ते सर मी निवेदन दिलंय मी.
हा दिले दिले तुम्ही, ठीक आहे, आपण लवकर लवकरच मी पत्रावर करतो याचा.
वाच मार बहुत बोला सर त्यासाठी.
हा त्या रेल्वेच्या ह्याला किती असतात, दिवसाला किती मिळायचं तुम्हाला?
ते एका जर एक मालगाडी आली सर तर पंधरा सोळाशे रुपये भेटतात आपल्याला.
हा, म्हणजे किती वेळ काम करायला लागतं?
त्याला पाच तास, पाच ते सहा तास म्हणजे अंगावरच ते काम राहिल्यासारखं.
पाच तास. हा, पण अंगावर राहतंय. ओके, लवकर करतायत.
जेवढं फास्ट काम करतील तेवढं आपण.
आणि किती गाड्या येतात तशा?
तसं गाड्या महिन्यातून रेशन गाड्या चार येत होत्या, आता दोन वर्ष झाले सर येईना गाड्या.
हा, बर, ओके,
खत येईना, सिमेंट झालं, साखर बंद झालं. काय जिल्ह्याच्या दुसऱ्या लातूरला सगळं चाललं सर, आपल्या जिल्ह्यात काही लोडिंग करून घेणार, अनलोडिंग आणि लोडिंग होईना.
बर बर, बोलतो बोलतो मी ते बोलतो ते. त्यात दुसरा एक विषय आहे की रेल्वेच्या जे जे सामान उतरायला जे प्लॅटफॉर्म लागतो ना, तर प्लॅटफॉर्मसाठी जो आम्ही दोन कोटी रुपये दिले होते, तर त्याचं काम सुरू झालंय का ते पण बघून मला सांगा एकदा.
हा गुडशेड हा
ठीक आहे, स्लो चाललंय.
सर चालू आहे पण लय लूज आहे.
हा, तेच मी त्याला सांगितलं, मी आपले जे तो निधी आम्ही दिला होता ऍग्रिकल्चर डिपार्टमेंट माने साहेबांकडे, तर मी मागच्या आठवड्यात माने साहेबांना फोन पण केला होता की ते काम कसं चाललंय व्हिजिट करून बघा आणि एक आढावा लावा आमच्याकडे.
हा स्लो चालू आहे.
तर ते जर शेड झालं तर मला वाटतं अजून गाड्या आपल्याला थांबायला अडचण काही येणार नाही.
हा थांबा.
तर मी फक्त मला वाटतं की आपल्याकडून एकदा माने साहेबांना पाठपुरावा करा तुम्ही, म्हणजे पाच सहा महिन्यात आपण जर ते काम पूर्ण करू शकलो तर किमान पुढच्या वर्षी तरी आपल्याला गाड्या सुरू होऊ शकतील. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं मला वाटतं आपले जे मुलं जे आहेत त्यांना व्यवस्थित शिकवलं पाहिजे, कारण आपल्याकडे इतर कुठलंही म्हणजे कुठलंही कॅपिटल नाही आहे, जमीन नाही की ज्याच्या आधारे तुम्ही जगू शकाल, है ना. तर तुम्हाला जे काही थोडेफार रक्कम तुमच्या मजुरीत नाही ती त्याच्यातून वाचून आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. जे काही आपल्या संधी प्रशासनामध्ये उपलब्ध आहेत त्याचबरोबर शिकल्यानंतर तुम्हाला अजून खाजगी उद्योगात सुद्धा बऱ्याचशा संधी निर्माण होऊ शकतात. तर मला वाटतंय आपल्याकडे जे काही शासनानं जे काही आपल्याला फॅसिलिटी दिली, सगळ्यात महत्वाची शिक्षणाची, तर त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तुमच्यापैकी किती जणांना लाडकी बहिणीचा लाभ किती जणांना मिळाला? हात वर करा. नाही मिळाला? तुम्ही अर्ज तरी भरला का? भरला. ज्यांना मिळाला त्यांनी हात वर करा बरं. बर, ठीक आहे. अजून बाकी काय झालंय, उर्वरित जे लोकांचे अर्ज आता आम्ही अप्रूव्ह मंजूर केलेले आहेत, लवकरच त्याचा हप्ता ह्या महिन्याच्या एंडला मला वाटतं तीस एकतीस तारखेला नागपूरला कार्यक्रम होणार आहे, तेव्हा त्या तारखेला सगळ्यांचे उर्वरित लोकांचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील. फक्त ते पैसे योग्य पद्धतीने वापरा. आपल्याकडे महिलांना सुद्धा दारू पिण्याची सवलत आहे ना, त्यामुळे त्यामुळं कारण इतर समाजामध्ये काय ते महिला दारू पित नाहीत, नवरा मारून घेऊन पैसे घेतो, पण इथं तुम्ही तुम्ही तसं करू नका, ते चांगल्या पद्धतीने वापरा. ठीक आहे. त्यामुळं जे काही रक्कम येईल ते मुलांच्या शिक्षणासाठी असेल, तुमच्या आरोग्यासाठी असेल, आणि छोटा मोठा उद्योगधंदा जर तुम्हाला काय करता येत असेल. महिला काय काम करतात?
अजून बेरोजगारी सर, नाक्यावर कामाला आहे.
हा, बर,
नाक्यावर नाक्यावर
बर बर
सेंटरिंग काम, सेंटरिंग सर, सेंटरिंगचा.
म्हणून तर म्हणतोय, माझं काय म्हणणं आहे बघा, असे रोजगाराचा जो प्रश्न आहे का नाही तो अख्ख्या भारत लेवलला आहे, त्याला सोपं उत्तर नाहीये. आपण एवढंच करू शकतो की आपल्या पिढीने जे बघितलं ते पुढच्या पिढीने बघू नये. मावशी तुम्हाला सांगतोय मी, काय सांगतोय मी, ऐकलं का? की तुम्ही जे बघितलं ते तुमच्या पोराला नातवंडाला बघायला लागू नये, एवढी काळजी घ्यायची आपण, ठीक आहे ना?
तर रानात गेलं तर कुणी लाकडं घेऊन कष्ट केल्याशिवाय मार्ग नाही.
ते सांगतो तुम्हाला.
दहा रुपयाचं आम्हाला कुणी समजत.
हा मावशी तेच म्हणतोय की आपल्याला कोण मदत करायला, आपली मदत आपल्यालाच करायला लागते. त्याच्यामध्ये आपली मुलं बाळा शिकवा त्यांना, म्हणजे नुसतं शाळेत पाठवू नका, ते शाळेत जाऊन करते काय ते बघा. नुसतं पाठवून दिलं म्हणजे काय तुमचं पोरग हे होईल असं नाही, ठीक आहे. मी मैंने अजून पुन्हा एकदा सांगतो, तू आला नव्हता. आपल्याकडं किती किती पेढे आहेत सगळे पारधी पेढे? मी काय म्हणतो, याच्यात काय करा तुम्ही तुमच्या संघटनेमार्फत ना जेवढ्या पेढे आहेत ना ते सेपरेट यादी सीओ साहेबाकडे नेऊन द्या. आणि त्यांचं काय झालं की ते बहुसंख्य लोक ते गायरांवर आहेत, मग त्यांना काय म्हणलं गावात जागा आयडेंटिफाय करायची आणि त्यांनी ह्यांची शबरी ऑलरेडी मंजूरच असते, कोटा भरपूर शिल्लक राहतो यांचा. आता ह्या वर्षी किती आहे शबरीच्या ग्रामीणमध्ये? हा, पण ते मागितलं ऍडिशनल मिळतो वाटतं ना, त्याला काय अडचण येत नाही ना. मागितलं ते मुद्दा काय होतो, फक्त त्यांच्याकडे जागा नसल्यामुळं अडचण येते. तर मी त्यांना काय सांगितलं की जेवढे पारधी पेढे आहेत ना आणि ते सगळे एका जागेवर राहायला तयार तयार असतात, फक्त मग जागा आयडेंटिफाय करायची आणि पीडीयू मधून एक लाखाचा प्रस्ताव जो आहे तो तुम्ही तुमच्याकडून पाठपुरा केला पाहिजे. आणि शक्यतो फक्त एवढं बघायचं की जी जागा आहे ती रस्त्याच्या कडेला असली पाहिजे, ठीक आहे. तर फक्त पुन्हा एकदा संपूर्ण लाभार्थ्यांचं जे उर्वरित लाभार्थी आहे त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो आणि मी तुमचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी जे काय आम्हाला पाठपुरावा करायला लागणार ते मी करतो. पुन्हा एकदा आलेल्या सर्व नागरिकांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आम्ही आणि अजून एक महत्वाची गोष्ट की आता पहिला हप्ता बऱ्यापैकी मोठा आहे, चाळीस हजाराचा हप्ता आहे, तर तो कोणीही इतर कुठल्याही कामासाठी वापरू नये. काय किती कोण आजारी पडलं, कोणाचं लग्न आलं, कारण एकदा पहिला हप्ता गेला की परत घर घर कधीच होत होत नाही. मला वाटतं काय करा तुम्ही माहिती का पीओ साहेब, आम्ही ह्याच्यात कसं करतो माहिती का, त्याला हे द्यायचं, हप्ता द्यायचा नाही पहिल्यांदा. तर ग्रामीण भागात तुमचं तुम्ही ऑफलाईन निघतं ना, तुमचं ऑनलाईन आहे ऑफलाईन आहे? पण ते मी सगळ्यात बेस्ट नाही तर करा, आम्ही व्हिडिओ करतात ना, ते होल्ड करायचं.
आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, आमचे सहकारी सरतापेजी, एपीओ आमचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी आणि आपल्या सर्वांचे लाडके, म्हणजे ज्यांच्या पाठपुराव्यामुळे आम्हाला हे सगळं म्हणजे शक्य तेवढ्या लवकर करता येतं, ते आमचे मार्गदर्शकही म्हणून आम्ही आणि इथले तुमचेही मार्गदर्शक असलेले माननीय सुनीलजी काळे.
खरं म्हणजे शबरी घरकुलचा हा जी आर निघण्या पाठीमागेच जी कारणीभूत व्यक्ती आहे महाराष्ट्रातली ती म्हणजे सुनीलजी काळे. म्हणजे यांनी पाठपुरावा केला नसता तर तो जी आरच निघाला नसता. एवढं म्हणजे त्यांचं योगदान या अनुषंगाने आहे. बऱ्याच वर्षापासून ते पाठपुरावा करत होते आणि शेवटी नंदुरबारच्या धर्तीच्या अनुषंगानं तो जी आर निघाला. गावित साहेबांनी तो जी आर आपल्या समोर काढला. परंतु महत्वाची गोष्ट अशी आहे की सगळीकडे लक्षांक दिलेला असताना आणि आपले तीनशे एकोणनव्वद प्रस्ताव असताना आपल्याला शेवटच्या टप्प्यात चौवेचाळीस लक्षांक दिला. तीनशे एकोणनव्वद पैकी फक्त चौवेचाळीस मंजूर केले आणि त्यातही एक कोटी दहा लाख तरतूद असताना आपल्याला फक्त छत्तीस लाखच मिळाले आणि त्यामुळं त्याच्यामध्ये फक्त चौदा घरकुलं बसणार होती आणि ती चौदा घरकुलं जर आता तयार केली असती तर कदाचित बाकीच्या लोकांनी तीस लोकांनी आणखीन म्हणजे आमच्यावर आक्षेप घेतला असता आणि घेतलाय काही लोकांनी काही राजकारण केलं त्याच्यामध्ये बाहेरच्या, पण त्याच्यामधून आम्ही असं ठरवलं की निधी येणारच आहे त्या आत्मविश्वासामध्ये आणि तो लवकरच येणार आहे आता, कारण तसे प्रयत्न आम्ही मंत्रालय स्तरावर केले. काळे साहेबही त्याच्या पाठीमागे लागून आहेत आणि स्वतः मध्यंतरी जिल्हाधिकारी साहेबांनीही त्याची डिमांड जी आहे म्हणजे त्या तीनशे पंचेचाळीसची उरलेल्या आणि ह्या उरलेल्या निधीच्या अनुषंगानेही हा निधी किती आवश्यक आहे याच्या संबंधातलं पत्र माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या सहीनं सुद्धा मंत्रालयात गेलेलं आहे. त्यामुळं लवकरात लवकर आपला तोही निधी मिळेल. तेव्हा खरं म्हणजे हा पायलट प्रोजेक्ट आहे, म्हणजे सगळीकडचे लक्षांक खूप मोठे असताना, सगळीकडे मंजूर झालेले असताना, आपल्याला शेवटच्या टप्प्यात मिळालेलं असताना महाराष्ट्रात पहिलं शहरी घरकुल सुरेश चंदू काळे पापनस नगर dharashiv हे झालेलं आहे. आणि हे सगळं अस्तित्वात येण्याचं खरं कारण आहे आमचे जिल्हाधिकारी साहेब ओंबासे साहेब. खरं म्हणजे त्यांचे आभार मानावे, त्यांचे उपकार मानावे तेवढे थोडे, कारण क्रियाशील अधिकारी असले आणि त्यांचा हात जर पाठीवर असला तर काम किती वेगानं होते हे आम्ही अनुभवत आहोत. आणि आमचे जवळपास प्रकल्प अधिकारी म्हणजे प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व कामांवर त्यांची अत्यंत बारीक नजर असते आणि शीघ्रातिशीघ्र ते कामं झाले पाहिजे म्हणून ते आमच्याही मागे लागून ते सर्व प्रस्ताव मागवून घेतात आणि स्वतः म्हणजे डीपीडीसीच्या ह्याच्यात असलेल्या सर्व विभागांचा पाठपुरावा स्वतः घेतात. असा अधिकारी होणे नाही. मी म्हणजे खरंच त्यांचे म्हणजे आभार आणि धन्यवाद मानतो. त्यामुळे आम्हाला काम करायला खूप सोपं जात आहे आणि आमची जी म्हणजे आमचं आमचे पत्र, आमचा पाठपुरावा, आमची जी काही धावपळ आहे ती कामाला येते आणि वेळेत आम्ही ते सर्व करू शकतो. आता आपले चौवेचाळीस पैकी वीस घरकुल बऱ्यापैकी मार्गावर लागलेले आहेत, एक घरकुल पूर्ण झालेला आहे आणि जे चोवीस घरकुल आहेत त्याचे पहिला प्लिंथ म्हणजे प्लिंथ लेवल पर्यंत काम झालेलं आहे आणि उरलेल्यासाठी निधी जो आहे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर लाख तो आपण मागितलेला आहे, तोही लवकरच येणार आहे आणि आपण अपेक्षा करू की येत्या म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर तो निधी येईल आणि साधारणतः दिवाळीपर्यंत आपले हे घरकुल बांधून पूर्ण होतील आणि उरलेल्या घरकुलांचं बांधकाम सुरू होईल अशी आपण अपेक्षा करूया. आणि मी जिल्हाधिकारी साहेबांना, जिल्हाधिकारी महोदय ओंबासे साहेबांना मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो आणि अशाच योजना ज्या काही आहे तर त्या योजना आपलं सर्वांचं सहकार्य, काळे साहेबांचं सहकार्य आणि जिल्हाधिकारी महोदयांचं सहकार्य आम्हाला असंच राहिलं तर आम्हाला इतरही योजना आणि ही योजना पूर्णत्वास नेण्यास, शीघ्रातिशीघ्र पूर्णत्वास नेण्यास आम्हाला सोपं जाईल. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.